अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. चंदगड एस टी बस स्थानकाचे नूतनीकरण करावं व चंदगडला जादा बसेस उपलब्ध करून द्याव्यात, यासाठी कल्लाप्पाण्णा निवगिरे शिवसेना तालुका प्रमुख यांनी मुंबई मंत्रालय येथे महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या कार्यालयात त्यांचे सचिव ओमनकर यांची भेट घेऊन चंदगड तालुक्यातील एस टी बस स्थानकाचं नूतनीकरण करावं व चंदगडला जादा बसेस उपलब्ध करून देण्यात याव्यात, कारण अपुऱ्या बसेसमुळे तालुक्यातील शाळा कॉलेजच्या मुलामुलींना वेळेवर शाळेला पोचता येत नाही. परत शाळेतून घरी पोचायला पण वेळेत बसेस नसल्यानं मुलांचे प्रचंड हाल होत आहेत. तसेच चंदगडला तालुक्याच्या ठिकाणी शासकीय कामासाठी येणाऱ्या महिला, आबालवृद्ध महिला व पुरुष यांना पण वेळेत बस नसल्यानं तासनतास बस थांब्यावर थांबावं लागतं. यासाठी जादा बसेस उपलब्ध करून देण्यात याव्यात व तालुक्यातील बऱ्याच ठिकाणी पावसाळ्यात व उन्हाळ्याच्या बसेसच्या प्रतीक्षेत थांबणाऱ्या प्रवाशांना बस स्टॉप नाहीत, या ठिकाणी बस स्टॉप बांधून सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात, अशा सर्व गोष्टी निदर्शनास आणून देऊन चर्चा केली व लवकरच चंदगड बस स्थानकाचे नूतनीकरण करून जादा बसेस उपलब्ध करून देण्यात याव्यात यासाठी निवेदन देण्यात आलं. निवेदन देण्यासाठी कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख राजाराम मांगले, चंदगड तालुका शिवसेना तालुका प्रमुख कल्लाप्पाण्णा निवगिरे, गडहिंग्लज तालुका प्रमुख संजय संकपाळ, चंदगड तालुका शिवसेना महिला तालुका प्रमुख इंद्रायणी बोकमुरकर, उपतालुका प्रमुख वंदना सुभेदार, वाहतूक सेना तालुका प्रमुख सलीम मुल्ला, मनोहर पाटील, मोहन बोकमुरकर, श्रीकांत सुभेदार व शिवसैनिक उपस्थित होते.
नमस्कार, मी Anil Dubdale D B C live न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत करत आहे. नुकताच चंदगड तालुका पत्रकार संघाच्या वतीने शासकीय आणि निमशासकीय स्तरावरील अधिकारी आणि कर्मचारी यांच्यातील क्रिकेट स्पर्धाचे दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आयोजन केलेले आहे. पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिनाच्या निमित्ताने या स्पर्धा दरवर्षी भरवल्या जातात. चंदगडच्या इंडार कॉलनीवर या स्पर्धा दर शनिवार आणि रविवारी आयोजित केलेल्या आहेत. नुकताच रविवारी झालेल्या प्राध्यापक वॉरियर विरुद्ध H D F C bank यांच्यामध्ये अतितटीचा सामना झाला. दोन्ही संघांना सहा सहा षटकामध्ये ज्या धावा काढल्या त्या समांतर झाल्यामुळे हा सामना टाय झाला आणि त्यानंतर एक षटकाचा सामना झाला. प्राध्यापक वॉरियर आणि एच डी एफ सी यांच्यामधील हा सामना प्राध्यापक वॉरियरने जिंकला. सहा धावांचे आव्हान एच डी एफ सीला पार करता आले नाही आणि अशा प्रकारे हा सामना प्राध्यापक वॉरियरने जिंकला. या थरारक सामन्याचे एक ओव्हरचे हे प्रक्षेपण आम्ही आपणासमोर पाहायला सादर करत आहोत. चला तर पाहूया.
तीन चेंडू झालेले आहेत, दोन धावा झालेले आहेत, तीन चेंडू शिल्लक. पाहूया आपण. चांगला चेंडू या ठिकाणी टप्पा खाल्ल्यानंतर उंच उडालेला चेंडू आणि नो बॉलचा इशारा दिलेला आहे. अतिरिक्त एक धाव या ठिकाणी आणि फ्री हिटची संधी, तीन धावा झालेल्या आहेत. फ्री हिटची संधी आहे सूरज यांना. पाहूया आपण फ्री हिटचा कशा पद्धतीने या ठिकाणी ते फायदा उचलतात आणि आपल्या संघाला या ठिकाणी कशा पद्धतीनं या ठिकाणी धावांचं योगदान देतात. फ्री हिटची संधी सूरज यांना, सूरज यांना फ्री हिटची संधी, तीन चेंडू तीन धावा
राहू दे राहू दे, दोन्हीला तूच अंपायर आहेत.
आणि हा संधीचा फायदा घेतात आणि सूरज यांना चार चेंडू तीन धावा. ही टेस्ट मॅच नाही आहे, ही सुपर ओव्हर चालू आहे, याचं भान या ठिकाणी फलंदाजाने ठेवून या ठिकाणी घोषित एक धाव आणि अशा पद्धतीने धाव संख्या झालेले आहे चार. शेवटचा चेंडू शिल्लक, चार धावा झालेल्या आहेत, चार धावा झालेल्या आहेत. पाहूया शेवटच्या चेंडूवर सूरज काय करतात. शेवटचा चेंडू वाईट चेंडू, पाच धावा. थोडस संतुलन बिघडलेलं दिसतंय मनोज यांचं आणि वाईट चेंडू गेला ऑफ स्टंपच्या ऑफ स्टंपच्या थोडस बाहेर गेलेला चेंडू. धाव संख्या झालेली आहे पाच. शेवटचा चेंडू आणि या ठिकाणी पाहूया आपण झेल होतो का ते आणि या ठिकाणी झेल झालेला आहे आणि पाच धावा झालेल्या आहेत. विजयासाठी सहा धावांची गरज. या ठिकाणी कृपया चेंडू जमा करायचा आहे. चेंडू जो बाहेर टाकला गेलेला आहे तो कृपया घ्यायचा आहे. विजयासाठी एक षटकाराची गरज आहे प्राध्यापक वारे संघाला. पाहूया कशा पद्धतीने सहा धावा करतात आणि या विजयावर आपला शिक्कामोर्तब करतात. या ठिकाणी अनेकांच्या छातीची धडकन वाढलेली आहे. अनेकांनी या ठिकाणी आपले देव पाण्यात घालून ठेवलेले आहेत.
पाहूया प्राध्यापक वॉरियर्स संघाचे जे खेळाडू आहेत या सुपर ओव्हर मध्ये आपल्या संघाला विजय मिळवून देतात की कशा पद्धतीने या सुपर ओव्हरचा मुकाबला करतात. विशाल काय मनोज मनोज आणि स्वप्नील सहा चेंडूंवर सहा धावा करायचे आहेत या दोन्ही खेळाडूंना विजयासाठी. पाहूया ह्या सुपर सुपर ओव्हरचा सामना क्रिकेट सामना सुरू केल्यानंतर पहिल्यांदाच आज, आज ही वेळ येऊन पोहोचलेली आहे की आपल्याला सुपर ओव्हर खेळण्याची वेळ आलेली आहे आणि सुपर ओव्हर खेळवली जात आहे. प्राध्यापक वॉरियर्स विरुद्ध एच डी एफ सी या दोन संघामध्ये निर्णायक असा हा झालेला सामना निश्चितपणे पत्रकार संघाच्या इतिहासातील एक यादगार सामना म्हणून या ठिकाणी ओळखला जाईल.
हा, अजून बी येणार,
या ठिकाणी प्राध्यापक वॉरियर्स संघ आणि एच डी एफ सी संघ यांच्यातील हा मुकाबला.
अजून बी येते का नाही बघ. त्याला तिथनं सांग बॉल कशा टाक.
सहा चेंडू सहा धावा.
कॅच फक्त,
अनुभवी आणि आक्रमक फलंदाज आहेत स्वप्नील बोकडे.
कॅच फक्त धरा.
निश्चितपणे ते आपल्या संघाला विजयपर्यंत नेऊन पोहोचवण्यात यशस्वी ठरतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त होत आहे. पाहूया कशा पद्धतीने ते आपण आपली फलंदाजी करतात आणि संघाला विजयापर्यंत नेऊन पोहोचवतात. पाहूया, अतिशय आमच्या देखील हृदयाची धडकन या ठिकाणी वाढलेली आहे. आम्ही देखील प्रेक्षकच आहोत. आम्ही जरी या ठिकाणी एका संघाचे सदस्य असलो तरी देखील आम्ही देखील एक या क्रिकेटचे चाहते आहोत, प्रेक्षक आहोत. त्यामुळे आमच्या देखील संघ छातीची धडकन निश्चितपणे वाढलेली आहे. पाहूया या ठिकाणी काय होतंय ते. काही जणांना हा तारणारा सामना तर काही जणांच्या आशा भंग करणारा सामना ठरणार आहे. पहिला चेंडू चांगला चेंडू, अतिशय सुंदर. या ठिकाणी वाईड बॉलचा इशारा. एक धाव झालेले आहे. सहा चेंडू पाच धावा. पहिला चेंडू आहे. सहा चेंडू पाच धावा. चांगला या ठिकाणी जोरदार अपील, पण पंचांकडून कोणताही प्रतिसाद नाही. पाच चेंडू पाच धावा. चांगल्या या ठिकाणी यष्टीरक्षण केलेलं आहे. यष्टीरक्षक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करताना दिसतात. पाच चेंडू पाच धावा.
जोरदार फटका आहे उंच वाढवला चेंडू. पाहूया आपण या ठिकाणी झेल होतो का ते आणि झेल सुटलेला आहे. एकदा पूर्ण, दुसरी धाव देखील पूर्ण. या ठिकाणी एक धाव या ठिकाणी घोषित धाव. अशा पद्धतीने किती? तीन धावा, तीन धावा मिळाले.
तीन धावा म्हणजे एकूण चार धावा, एकूण चार धावा झाल्या.
एकूण चार धावा झालेल्या आहेत. विजयासाठी केवळ दोन धावांची गरज.
Ball ball.
या ठिकाणी महत्वाचं या ठिकाणी योगदान देण्याची वेळ होती, झेल घ्यायचा होता, पण स्वामी यांनी या ठिकाणी तो झेल मिस केलेला आहे.
दोनच बॉल झाले, दोनच झाले.
दोन चेंडू मध्ये, सॉरी चार चेंडू मध्ये दोन धावांची गरज आहे. या ठिकाणी चोरटी धाव घेतलेले आहे एक स्वप्नील बोकडे यांनी आणि तीन चेंडू मध्ये एक धावेची गरज. पाहूया मनोज काय करतात ते. तीन चेंडू एक धाव. या ठिकाणी या ठिकाणी आपले जे क्षेत्ररक्षक आहेत त्यांना पुढे बोलवून आलेला आहे. चोरटी धाव देण्याचा प्रयत्न नाही, या ठिकाणी पुढे बोलवून घेतलेला आहे सगळ्यांना. तीन चेंडू मध्ये एक धाव घ्यायची आहे. तीन चेंडू एक धाव, तीन चेंडू एक धाव. आणि या ठिकाणी प्राध्यापक वारे संघाने हा सामना सुपर सामना जिंकलेला आहे. दोन चेंडू शिल्लक ठेवून या ठिकाणी या सामन्यावर विजय मिळवलेला आहे. त्यामुळे अनेकांच्या अपेक्षांचा या ठिकाणी भंग झालेला दिसतोय.
चला, पुढच्या पुढच्या वर्षी तुम्हाला शुभेच्छा आहेत पुढच्या वर्षीसाठी.
हे हे आमच्या विरोधात होते, त्यामुळे ते राहिले.
धन्यवाद. मी Shubhangi Patil, D B C live news करिता. पाहत रहा D B C live news.